Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घेतली आदिवासी पारधी समाजातील घटकांच्या समस्यांची बैठक. महाराष्ट्रातून सुदर्शन शिंदेसह पाच जणांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांनी दिनांक 27/7/2025 रोजी राष्ट्रपती राजभवन, नई दिल्ली येथे आदिवासी समाजातील नागरिकांच्या आर्थिक उन्नतीसाठी आढावा बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील आदिवासी घटकातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्रातून भारतीय जनता पार्टी आदिवासी मोर्चाचे प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदेसह पाच जणांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सुदर्शन शिंदे यांनी आदिवासी पारधी समाजातील विशेष मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले. त्यामध्ये आदिवासी पारधी समाजावर होणारे अत्याचार, त्यांना राहण्यासाठी शासकीय भूखंडावरील जागा कायमस्वरूपी उपलब्ध करून देण्यात यावी, त्यांच्या उपजीविकेसाठी शासनाने जमीन उपलब्ध करून द्यावी, मागील कित्येक वर्षापासून पारधी समाजावर लागलेला गुन्हेगारीचा शिक्का पुसून टाकण्यासाठी भारतातील प्रत्येक राज्यामध्ये कायदा पारित करण्यात यावा. पोलीस प्रशासनाकडून नेहमीच यांना त्या कारणाने खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल होत आहेत. त्यामुळे राज्यातील अनेक आदिवासी पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवले जात आहे. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. या कारवाया थांबल्या पाहिजेत, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. महाराष्ट्रामध्ये आदिवासी पारधी समाजातील प्रत्येकच जिल्ह्यामध्ये अनेक तरुण तरुणी यांनी उच्च शिक्षण घेऊन पदव्या घेतल्या आहेत, परंतु त्यांना नोकरीची संधी नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. आदिवासी पारधी समाजांच्या नागरिकांना निवासाची सोय व्हावी म्हणून हक्काची जागा व घरकुल उपलब्ध करून देण्यात यावे. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदिवासी पारधी समाजातील तरुण तरुणी पोलीस खात्यामध्ये भरतीसाठी तयारी करत असतात, परंतु इतर जिल्ह्यातील ST प्रवर्गातील उमेदवार असल्यामुळे आदिवासी पारधी समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. आदिवासी पारधी समाज कित्येक वर्षापासून नोकरीपासून वंचित आहे. त्यासाठी स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देण्यात यावे. समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र व राज्य शासनाकडून आर्थिक मदत मिळाली पाहिजे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभेवर लोकप्रतिनिधी नसल्यामुळे आदिवासी पारधी समाजाचा मुद्दा अजूनपर्यंत कोणीही विधानसभेमध्ये मांडला नाही. पारधी आदिवासी समाजाच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. वरील सर्व मुद्द्यांचे राष्ट्रपती महोदय यांनी वाचन करून येणाऱ्या काळामध्ये पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, असे आश्वासन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुदर्शन शिंदे व बैठकीतील उपस्थित सदस्यांना दिले. या प्रसंगी महाराष्ट्रातून भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेशचे प्रदेश महामंत्री सुदर्शन मोहन शिंदे, किशोर काळकर, राजर्षी ज्ञानेश्वर काळे, विश्वनाथ चटाळे, रमेश मावसकर, प्रकाश गेडाम हे या बैठकीला उपस्थित होते.
या बैठकीतील मुद्द्याला राष्ट्रपती यांनी हिरवा कंदील दिल्यामुळे आदिवासी पारधी समाजातील नागरिकांना न्याय मिळण्याच्या आता आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे आदिवासी पारधी समाजातून सुदर्शन शिंदे यांचं कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.